कुणालाही I love you म्हणायच्या आधी फक्त एकदा स्वतःला हा प्रश्न विचारा. काय असतो बरं I love यूचा अर्थ? I love यूचा अर्थ फक्त एवढा होत नाही की एखादी व्यक्ती आपल्याला पाहता क्षणी आवडली, तिच्या जवळ जावंसं वाटलं, तिला बघत राहावंसं वाटलं, तिच्यासोबत राहावंसं वाटलं, मग झालंय आपल्याला त्या व्यक्तीशी प्रेम, म्हणून बोलून दिला I love you. नाही, I love you हे फक्त शब्द नाही तर त्या भावना आहेत. त्या भावना ज्या आपल्या मनातून निघतात फक्त त्या एका व्यक्तीसाठी. आणि तुम्ही काय करता? कुणालाही म्हणता ना, आज याला तर उद्या त्याला. <laughs> I love यूचा खरा अर्थ असतो की एखादी व्यक्ती कशीही असो, चांगली वाईट, सुंदर कुरूप, खूप बडबडणारी आणि कधीकधी जाम बोर करणारी, तरीही तुम्हाला ती आवडते. ती जशी आहे अगदी तसंच्या तसं तुम्ही त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करता, बिना त्याला बदलता, त्याच्या प्रत्येक गुणदोषासकट. I love यूचा अर्थ असतो की होय, मी प्रेम करते तुझ्यावर, कालही करत होते, आजही करते आणि नेहमी करेल. परिस्थिती कितीही बिकट का नसो, मी नेहमी तुझ्यासोबत राहील. कितीही संकट येवोत, मी कधीच तुझी साथ सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक क्षणांचा साक्षीदार बनून तुझ्यासोबत राहील. तुझे प्रत्येक सिक्रेट्स, तुझी प्रत्येक कमजोरी मला माहीत असणार, पण मी कधीच त्याचा फायदा उचलणार नाही. तू चुकशील तर तुला बरोबर करेल. तू तू एकटी असशील तेव्हा मी तुझ्यासोबत असेल. तुला कधीच जज करणार नाही. भांडेल मी तुझ्यासोबत, पण फक्त आपल्या दोघांसाठी. <laughs> एखादी व्यक्ती पाहता क्षणी आपल्याला आवडते तेव्हा ते आकर्षण असतं. परत त्या व्यक्तीला पाहावंसं वाटणं हा आपला मोह असतो. त्या व्यक्तीच्या जवळ जाण्याची इच्छा म्हणजे आपली ओढ. त्या व्यक्तीला जवळ जाऊन जाणून घेणं हा आपला अनुभव आणि त्या व्यक्तीच्या गुणदोषासह त्याचा स्वीकार करणं म्हणजे प्रेम. आणि खरं तर हेच खरं प्रेम असतं. <laughs> फक्त त्याच व्यक्तीचा विचार करणं, त्याचेच स्वप्न बघणं आणि जीवनभर फक्त त्याच्यावर प्रेम करणं, या सगळ्यांचा अर्थ असतो I love you. आता जर तुम्ही कोणाला I love you म्हणणार असाल तर त्याआधी स्वतःला फक्त एकदा हा प्रश्न विचारा, खरंच तुम्ही त्या व्यक्तीसाठी इतकं करू शकता? खरंच तुमचं त्या व्यक्तीवर प्रेम आहे की मग बस असंच?